अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी ईव्हीएमचा मुद्दा देखील गाजला. विरोधकांचे प्रश्न आणि ईव्हीएमबाबत आरोप प्रत्यारोपांमध्ये सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विरोधकांच्या प्रश्नाला चोख प्रत्युत्तर दिलं. अंदाजाप्रमाणे हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी ईव्हीएमचा मुद्दा उचलून धरला. या मुद्द्यावरून विरोधकांनी सभागृहाबाहेर जोरदार निदर्शनही केली. जेव्हापासून राज्यातील विधानसभा निवडणुकीचे निकाल हाती आले आहेत तेव्हापासून ईव्हीएमचा मुद्दा तापला आहे. विरोधक ईव्हीएमवर बंदी घालण्याची मागणी करत आहेत.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
देश बचाओ, देश आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं ईव्हीएम सरकारच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. हे ईव्हीएम लोकशाहीला घातक आहे. हे ईव्हीएम राज्यघटनेला घातक आहे, संविधानाला घातक आहे. म्हणून एक जनमत या ईव्हीएमच्या विरोधात आहे. आपल्याकडं आपण बघितलं असेल, मारकडवाडीसारख्या गावामध्ये गावकऱ्यांनी मतदान घेण्याचा निर्णय घेतल्यावरही प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई केली. मग प्रशासनाने कारवाई का केली हा प्रश्न आहे. आणि ठिकठिकाणच्या मताचे जर घोळ बघितले तर आम्हाला असं वाटतं की ईव्हीएम येणाऱ्या काळामध्ये ईव्हीएम पूर्णपणे हटले पाहिजे, बॅलेटवर निवडणूक झाली पाहिजे. आणि म्हणून आज या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आम्ही ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे.
विरोधकांच्या ईव्हीएमच्या मुद्द्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चोख उत्तर देत विरोधकांवर ताशेरे ओढले. त्यांनी काँग्रेसला थेट आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला दिला. दरम्यान फडणवीसांनी जम्मू काश्मीरचं उदाहरण दिलं.
अगर ईवीएम का कोई मसला होता तो उमर अब्दुल्ला मुख्यमंत्री नहीं होते, लेकिन वो मुख्यमंत्री बने. वो जानते हैं कि ईवीएम का कोई मसला है ही नहीं. कर्नाटक में सरकार आती है तो ईवीएम का मसला नहीं है, झारखंड में सरकार आती है तो ईवीएम का मसला नहीं है, maharashtra में सरकार आती है तो ईवीएम का मसला तैयार होता है. मुझे लगता है ये निरी मूर्खता है, इससे ज़्यादा कुछ नहीं.
ईव्हीएमबाबत विरोधकांनी मुद्दे उपस्थित केले असतानाही सरकारनं वेळापत्रकानुसार कामकाज पूर्ण केलं आणि या दरम्यान विरोधकांनीही राज्यातील मुद्दे उपस्थित केले.
ईवीएम से निकले जनमत के सहारे गठित सरकार nagpur में है. शीतकालीन अधिवेशन की शुरुआत सोमवार से हो चुकी है और अधिवेशन के पहले ही दिन ईवीएम का मुद्दा गरमाया रहा. विपक्ष ने ईवीएम को लेकर जहां प्रदर्शन किया तो वहीं सीएम ने कांग्रेस को या विपक्ष को आत्मचिंतन करने की सलाह दी. सोमवार का दिन बीत गया, अगले दिन विपक्ष कौन सा मुद्दा लेकर सामने आएगा ये देखना दिलचस्प है. लेकिन ईवीएम का मुद्दा बीते कुछ दिनों से जो राजनीति के केंद्र में है maharashtra में, उसका असर अधिवेशन के दौरान भी दिखाई दिया. वीडियो जर्नलिस्ट विलास खड़से के साथ दिव्येश द्विवेदी, ucn news, Nagpur.